नमस्कार बांधकाम कामगारांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. जर तुमचं Renewal चालू असेल किंवा संपलेलं असेल तरी देखील तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण जर आज लाभ घेतला नाही तर भविष्यात पुन्हा कधीच लाभ मिळणार नाही, अशी अपडेट सरकारने आणलेली आहे. यामध्ये शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये बांधकाम कामगारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. दिनांक एकवीस November दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा शासन निर्णयातील एक महत्त्वाची अपडेट आहे, ज्यामध्ये त्यांनी विषय सांगितलेला आहे, राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी संच म्हणजेच किचन सेट किंवा इसेन्शियल किट यांचे दोन दिवसात वितरण करण्याबाबत हा सुधारित मार्गदर्शन सूचना व जाहीर करण्यात आलेल्या अपडेट आहेत. आणि बांधकाम कामगारांना याबद्दलची माहिती नसल्यामुळे जास्त बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेत नाही आहेत. त्यामुळे जर तुम्हाला अजूनही भांडी मिळालेली नसेल किंवा नवीन आलेला दहा वस्तूंचा इसेन्शियल किट मिळाला नसेल, ज्यामध्ये कामगारांसाठी धान्य ठेवण्यासाठी पेटी आहे, आरो आहे, चटई आहे, डब्बा आहे, साखर चहापत्ती ठेवण्यासाठी डब्बे आहेत, ह्या संपूर्ण गोष्टी या इसेन्शियल किटमध्ये आहेत. आणि भांड्याच्या किटमध्ये तीस वेगवेगळ्या प्रकारचे भांडे आहेत, ज्यामध्ये परात, कढई, टीप, त्यानंतर तुमचं प्रेशर कुकर झाला, ग्लास, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तीस वस्तू आहेत, ज्या की आता सरकार तुम्हाला येत्या दोन दिवसांमध्ये एक या ठिकाणी शिबिर भरवणार आहे आणि त्यामध्ये ज्या ज्या कामगारांना याचा लाभ मिळालेला नाही अशा सगळ्या कामगारांना या योजनेचा लाभ देणार आहे. त्यामुळे कामगार मित्रांनो, शेवटपर्यंत पहा. तुम्हाला कमी कागदपत्रांमध्ये, कमी खर्चामध्ये, खर्च फक्त आणि फक्त एक रुपये, कुठलाही एजंटला रुपयाही द्यायचा नाही, पावतीसाठी एक रुपये देऊन हा लाभ कसा घ्यायचा याबद्दलची माहिती देणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका आणि व्हिडिओच्या शेवटी कोणाकोणाला याचा लाभ मिळणार याची माहिती देखील कळवणार आहे. महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी कल्याणकारी योजनांतर्गत विविध साहित्य सहाय्य दिलं जातं. आता हे तर तुम्हाला माहिती आहे, खूप दिवसांपासून हे चालू आहे. पण कामगार मित्रांनो, यामध्ये खरी अट आहे की किती तारखेला हे शिबिर भरणार, कोणत्या दिवशी भरणार, कोणत्या महिन्यामध्ये भरणार, कोणत्या वर्षामध्ये भरणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये भरणार, याची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जोपर्यंत तुम्हाला तारीख आणि कोणत्या महिन्यामध्ये याचं शिबिर भरणार याची माहिती कळत नाही तोपर्यंत कोणीही व्हिडिओ सोडून जाणार नाही. आता तुम्हाला माहिती आहे कामगारांच्या दैनंदिन घरगुती गरजा हे सगळी माहिती तुमच्याकडे आहे, तुम्हाला हे समजून घेण्याची काहीच गरज नाही. आपण डायरेक्ट लाभाची सुविधा उद्देश याच्याकडे वळणार आहोत. यामध्ये पहिला आहे बांधकाम कामगारांच्या मूलभूत आवश्यकतेची पूर्तता करणे, कामगारांच्या गृहजीवनातील खर्चाचा भार कमी करणे, साहित्य वितरण प्रक्रियेत वेग वाढवून लाभ अर्जदारांना दोन दिवसांच्या आत उपलब्ध करून देणे योजनेचा मोटो आहे. यामध्ये भांडी संच, त्याला तुम्ही काही जिल्ह्यामध्ये याला किचन सेट म्हणून ओळखलं जातंय, किचन सेट मिळवण्यासाठी खालील पात्रता आलेली आहे. या दोन दिवसाच्या शिबिरमध्ये तुम्हाला खालील पात्रता दाखवावी लागेल आणि जर तुम्ही त्यासाठी पात्र ठरले तरच तुम्हाला योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. तर यामध्ये पहिली पात्रता आहे ती म्हणजे कामगार मंडळात नोंदणीकृत बांधकाम कामगार असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी आहे ती म्हणजे नोंदणीकृत किमान एक वर्ष वैध असावी, म्हणजे त्याचं रिन्युअल एक वर्षांपेक्षा जास्त असायला पाहिजे. तो नोंदणीकृत बांधकाम कामगार म्हणून एक वर्षांपेक्षा जास्त असायला पाहिजे. पण आता जे बांधकाम कामगार एक वर्षापेक्षा कमी नोंदणीकृत आहेत, म्हणजे त्यांनी आताच पाच महिने, आठ महिने, दहा महिने किंवा दोन महिने अगोदर कार्ड काढले तर त्यांना या योजनेचा लाभ कसा मिळणार याच्याबद्दल देखील माझ्याकडे अपडेट आहे. ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या चालू फॉर्मॅटिंगमध्ये सांगणार आहे, त्यामुळे ते ऐकल्याशिवाय देखील जाऊ नका. कामगार प्रत्यक्ष बांधकाम कामगार कार्यरत असावा, म्हणजे तो स्वतः बांधकाम करत असावा. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रातील साठ टक्के या योजनेचा लाभ घेणारे बांधकाम कामगारच नाहीत, पण तरी देखील तुम्हाला योजनेचा लाभ मिळतोय. तुम्ही कामगार आहात की नाही मला याच्याशी घेणं नाही, पण गरीबाला एक अर्थसहाय्य मिळतंय, एक योजना मिळतीये, याचाच मला आनंद आहे. तुम्ही कामगार आहात की नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही. त्यानंतर मागील बारा महिन्यात भांडी संच घेतलेला नसावा, म्हणजे त्यांनी याच्या अगोदर भांड्या संचांचा जो लाभ आहे तो घेतलेला नसावा. त्यानंतर लाभार्थ्याचे बँक खाते आधार सीडेड असावे, म्हणजेच आधार कार्डला बँक खातं लिंक असावं किंवा बँक खात्याला आधार कार्ड लिंक असावं. त्यानंतर इसेन्शियल किट आहे, इसेन्शियल किटसाठी दोनच पात्रता आहेत. त्यानंतर अजून देखील आहेत, प्रत्यक्ष बांधकाम व्यवसायात कार्यरत नोंदणी वैध असावी, म्हणजेच तुम्हाला जे भांडीसाठी लागतंय तेच इसेन्शियल किटसाठी पात्रता आहे. आता या दोन्ही योजनांसाठी अपात्रता काय आहे आपण ते जाणून घेऊया. नोंदणी कालबाह्य असणे, म्हणजेच रिन्युअल संपलेलं असेल तर योजनेचा फॉर्म भरता येणार नाही, पण फॉर्म भरल्यावरती रिन्युअल संपलेलं असेल तर काहीच अडचण नाही. त्यानंतर चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती दिल्यास, म्हणजे जर चुकीचे कागदपत्र दिले, स्वतःनीच एडिट किंवा तयार करून कागदपत्र दिले तर या ठिकाणी योजनेतून अपात्र करण्यात येईल. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे बांधकाम व्यतिरिक्त इतर व्यवसायातील व्यक्ती, म्हणजे बांधकाम सोडून जर दुसऱ्या कामात तुम्ही काम करत असाल आणि फक्त योजनेसाठी कार्ड काढलेला असेल, लाभ घेण्यासाठी कार्ड काढलेला असेल तर तुम्हाला मिळणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे असं काहीच होणार नाही. जे बांधकाम कामगार देखील नाही त्यांना तर सगळ्यात अगोदर योजनेचा लाभ मिळतोय, पण जे खरे कामगार आहेत त्यांनाच योजनेचा लाभ उशिरा मिळतोय असं मला जिल्हा सुविधा केंद्राला ज्यावेळेस मी गेलो होतो तेथे मला ही माहिती मिळाली होती. ज्या व्यक्तीने गेल्या बारा महिन्यात समान लाभ घेतलेला आहे, म्हणजे खूप योजनेचा लाभ घेतलेला आहे, असे कामगार देखील योजनेसाठी अपात्र ठरतील. म्हणजे ज्यांनी इसेन्शियल किटमध्ये लाभ घेतलाय, त्यानंतर भांडी किटमध्ये लाभ घेतलाय, ते या योजनेसाठी सरासरी अपात्र राहतील. आता काही आवश्यक कागदपत्र आहेत. यामध्ये पहिला कागद आहे तो म्हणजे आधार कार्ड लागणार आहे. दुसरं लागणार आहे ते म्हणजे बांधकाम कामगारचं नोंदणी प्रमाणपत्र. तिसरं लागणार आहे ते म्हणजे बँक पासबुक खात्याचा तपशील लागणार आहे.
त्यानंतर अलीकडील छायाचित्र म्हणजे सध्या एक वर्षाच्या आतमध्ये काढलेला फोटो, जर दोन तीन वर्ष जुना असेल तरी चालेल, काही गरज नाही तुम्हाला पन्नास ते साठ रुपये घालण्याची. नूतनीकरण शुल्काची पावती लागणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही Renewal केला असेल त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही एक रुपयाची पावती फाडली असेल, ती पावती सोबत घेऊन या. आणि जर ती पावती नसेल तर तुमचं जे कामगार कार्ड आहे ते सोबत ठेवा. पण काही जिल्ह्यामध्ये ती पावतीच लागते, त्या कामगार कार्डला काहीच महत्त्व नाही, त्यामुळे ती पावती सोबत ठेवा. आता लाभ मिळण्याची प्रक्रिया काय असणार आहे आपण ती जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर पहिली स्टेप आहे ती म्हणजे कामगाराने ऑनलाईन अथवा स्थानिक कार्यालयात अर्ज नोंदवायचा आहे. आता तुम्हाला भांडी योजना मिळालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी इसेन्शियल किट मिळणार नाही. आणि जर कामगार मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सगळ्यात अगोदर इसेन्शियल किटचा लाभ घेतलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला भांडी मिळणार नाही. आता तुम्ही ठरवायचं आहे या दोनपैकी तुम्हाला काय पाहिजे, पण शक्यतो साठ ते सत्तर जिल्ह्या टक्क्यांमध्ये इसेन्शियल किटच मिळत आहे, भांडी किट ही खूप कमी जिल्ह्यांमध्ये मिळत आहे. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे संबंधित अधिकाऱ्यामार्फत कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. म्हणजे जसं तुम्ही या अगोदर स्कॉलरशिपचा फॉर्म असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर त्याला ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करीत होते याला देखील त्याच प्रकारे कागदपत्रांची पडताळणी पूर्ण करावी लागणार आहे. त्यानंतर पडताळणी पूर्ण झाल्यानंतर दोन दिवसांच्या आत भांडी संच किंवा एसेन्शियल किट देण्यात येईल. आता दोन दिवस कशासाठी लागतील मी तुम्हाला सांगितले होते. एक दिवस तुम्ही फॉर्म भराल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला डायरेक्ट भांडी मिळणार आहेत, म्हणजे दोन दिवस असे तुम्हाला टोटल लागणार आहेत. आणि जर तुम्ही म्हणले आज फॉर्म भरायचा आणि आजच मिळणार तर असं नाही, तुम्हाला कागदपत्रांच्या पडताळणीची जी अपॉइंटमेंट आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन करावं लागतं, हे त्याच्या त्याच दिवशी मिळत नाही. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलाय दुसऱ्या दिवसापासून पुढेच तुम्हाला अपॉइंटमेंट किंवा तारीख मिळत असते. स्थानिक किंवा वितरण मंडळ कार्यालयात वितरण केंद्रात तुम्हाला तुमचा लाभ देण्यात येईल. त्यानंतर लाभ हा पूर्णतः मोफत असून कोणताही शुल्क आकारण्यास मनाई आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही एजंटला किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला तो लाभ मिळतो त्या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्याला एकही रुपया देण्याची गरज नाही. आता प्रशासनाने या अंतर्गत काही तुमच्यासाठी सूचना दिलेल्या आहेत की कामगारांनी कोणत्या सूचना पाळायच्या. यामध्ये पहिली आहे, जिल्हा अधिकारी, कामगार आयुक्त व मंडळाचे प्रादेशिक अधिकारी यांनी वितरण प्रक्रियेत विलंब होऊ नये याची विशेष दक्षता घ्यावी. त्यानंतर सर्व वितरण केंद्रावर पुरेसे साहित्य साठा रोखून ठेवावा, जेणेकरून कामगारांना दोन दिवसाच्या आत लाभ मिळेल. त्यानंतर कोणत्याही प्रकरणात शुल्क आकारले आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंग कारवाई करण्यात येईल. आणि जर त्या ठिकाणी एखादा एजंट असेल, त्यांनी जर या ठिकाणी कामगारांकडून जास्त पैसे घेतले आणि योजनेचा लाभ दोन दिवसात करून देतो असं जर आमिष दिलं तर त्याच्यावर देखील या ठिकाणी कारवाई करण्यात येईल अशी आपल्याला माहिती आलेली आहे. हा जो लाभ आहे हा राज्यातील छत्तीस ते चाळीस जेवढे जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा लाभ मिळणार आहे. याची अपडेट आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत दिलेली आहे. पण अशी देखील एक ऑफिशियल अपडेट आलेली आहे की आचारसंहिता जी चालू झालेली आहे त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये याचा लाभ बंद केला जाऊ शकतो. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आचारसंहिता चालू झालेली नसेल तर याचा लाभ नक्कीच घ्या. पण जर आचारसंहिता चालू झालेली असेल तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे दोन डिसेंबरला आपल्या महाराष्ट्रामध्ये नगरसेवक, सरपंच यांचं या ठिकाणी इलेक्शन आहे. ते इलेक्शन झाल्यानंतर हमखास तुम्ही योजनेचा लाभ घ्या. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला कामगार योजनेअंतर्गत स्कॉलरशिपच्या योजना, भांडी योजना, एसेन्शियल किट, आरोग्य योजना, घरकुल योजना अशा सगळ्या योजनांचा लाभ कमी खर्चामध्ये, कमी कागदपत्रांमध्ये घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवरती सगळ्यांची व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत आणि काही केलेले देखील आहेत. त्यामुळे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सबस्क्राईब केल्यावरती व्हिडिओवरती आपल्या या जेवढी व्हिडिओ अपलोड होते चॅनलवरती सगळ्यात अगोदर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सगळ्यात अगोदर ज्या ठिकाणी गर्दी कमी असेल तेव्हा त्याचा लाभ घेताल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.